नमस्कार मंडळी, मी harshali, harshali ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी बांधकाम कामगारामध्ये जे भांडे मिळाले त्याचं ते कसे मिळाले ते मी आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले हे मा हे माझ्या पप्पाचं कार्ड आहे, याच्यात उलटं दिसत असेल. हे महाराष्ट्र बांधकाम कामगाराचं कार्ड आहे. हे सगळ्यात पहिलेचं कार्ड आहे. याच्यामध्ये काय काय मिळालं हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर स्टार्टिंगला जेव्हा हे कार्ड काढलं होतं तेव्हा याच्यामध्ये आम्हाला पाच हजार रुपये आले होते, म्हणजे एक महिन्यानंतर पाच हजार रुपये आले होते. नंतर त्याच्यामध्ये आम्हाला पेटी मिळाली. मग पेटीच्या नंतर मग आम्हाला स्कॉलरशिप पण मिळाली होती. त्याच्यामध्ये मी तेव्हा बी कॉम इयरला होती तर वीस हजार रुपये स्कॉलरशिप आली होती. तर स्कॉलरशिप पण मिळते ह्या कार्डमध्ये. आणखी मग नंतर हे कार्ड बंद झालं, एज झाली होती त्याच्यामुळे हे कार्ड नंतर बंद झालं. नंतर मग आम्ही आईचं कार्ड काढलं, तर आईच्या कार्डमध्ये कोणते पैसे नाही आले, फक्त पेटी मिळाली. पेटीच्या नंतर मग त्याच्यामध्ये भांडे मिळाले. नंतर भांडे कसे मिळाले ते मी तुम्हाला सांगते. तर जेव्हा भांडे मिळणं चालू झाले तर जेव्हा भांडे मिळणं चालू झाले तेव्हा दोन दिवसानंतर मी गेली होती तिथं. तर तेव्हा एक दिवस पूर्ण थांबली, पण त्यांना काही वाटप काही चालू केला नाही. नंतर मग त्यांना आम्हाला तारीख दिली भांड्याची, एकोणतीस तारीख होती. मग त्या एकोणतीस तारीखला आम्ही गेलो. मग तेव्हा म्हणजे आई दहाला गेली तर तीन वाजता आली वापस, तर भांडी घेऊन आली. आणखी भांड्यासोबत कोणते कोणते डॉक्युमेंट लागते ते मी सांगणार आहे. तर त्याच्यामध्ये राशन कार्ड लागते, राशन कार्ड, आधार कार्ड, आणखी तिथं भांड्याचा फॉर्म मिळते बाहेर, आणि आणखी कामगारचं कार्ड. बस इतके डॉक्युमेंट लागते. आणखी पैसे एक रुपया पण लागत नाही तुम्हाला. आणखी तुमच्या मुलांना स्कॉलरशिप पण मिळते त्याच्यामध्ये. तर तुम्ही शाळेतून बोनाफाईड सर्टिफिकेट आणा आणि जिथून तुम्ही कार्ड काढले ऑनलाईन फॉर्म भरा किंवा काम बांधकाम कामगाराचं ऑफिस असेल तिथं जाऊन फॉर्म भरा. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye friend. त्यासाठी तुम्हाला तुमचं कार्ड रिन्यू असलेलं पाहिजे तरच तुम्हाला भांडे मिळणार आहे. तर तुम्ही तुमच्या कार्डला रिन्यू करून घ्या. स्कॉलरशिपसाठी तुम्हाला तुमच्या मुलांचे नाव ॲड करावं लागेल. त्याच्यामध्ये कोणतेही दोन मुलांचे नाव तुम्ही ॲड करा तरच तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye friend.